नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहे स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्सला. या ठिकाणी माझ्या अं, पाठीमागे बघू शकता, न्यू हॉलंड आहे, स्वराज आहे, त्याचबरोबर महिंद्रा आहे, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय, स्वराज, कुबोटा आहे. काही छोट्या ट्रॅक्टरची आपल्याला माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आपण आता खूप दिवसात या ठिकाणी आलेलो आहे, नवीन स्टॉक आलेला आहे. सर्वांनी कॉल करा, नंबर पण देणार आहे, ऍड्रेस देणार आहे. तर चला आपण अं, माहिती घेऊया. प्रत्येक ट्रॅक्टरची मी माहिती देणार आहे. तुम्हाला जो ट्रॅक्टर आवडणार आहे, खाली नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉल करा येण्याच्या अगोदर आणि सर्व डिटेल घेऊनच या, डॉक्युमेंट वगैरे सगळ्या गोष्टी विचारून या नंतर ना. तर चला जाऊया. तर मित्रांनो, तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघू शकता आपल्या पाठीमागं न्यू हॉलंड म्हणा, स्वराज म्हणा, महिंद्रा, महिंद्रा, स्वराज या सगळ्या ट्रॅक्टरची मी माहिती चालू करतो द्यायला. तर मित्रांनो, प- पुन्हा एकदा सांगतो, बारामती निरा रोडला मसोबा मंदिराच्या शेजारी हे लोकेशन आहे स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स. नवीन स्टॉक आलेला आहे, सर्वांनी कॉल करा मालकांना. तर पहिला आपला ट्रॅक्टर आहे न्यू हॉलंड छत्तीस तीस ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मॉडेल दोन हजार तेरा चौदाचा आहे. पॉवर स्टेअरिंग मध्ये ट्रॅक्टर आहे. टायर साईज आहे पाठीमागची चौदा नऊ अठ्ठावीस आणि ट्रॅक्टरचे पुढचे टायर बघू शकता, सहा सोळा टायर साईज आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. न्यू हॉलंड छत्तीस तीस मॉडेल आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा आपला ट्रॅक्टर आहे स्वराज आठशे पंचावन्न. हा दोन हजार सातचा ट्रॅक्टर आहे, साधं स्टिअरिंग आहे. त्याचबरोबर रिपासिंगला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पाठीमागचे टायर जर बघितले तेही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. चौदा नऊ अठ्ठावीस ट्रॅक्टरची साईज आहे आणि जर पुढचे टायर बघितले मित्रांनो तर हे सहा सोळा आहे. बघू शकता ट्रॅक्टरची सगळी कंडिशन दाखवा. अतिशय चांगली ट्रॅक्टरची कंडिशन आहे मित्रांनो. एम एच चोवीस मध्ये आहे, रिपासिंगला ट्रॅक्टर आहे, अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. किंमत ट्रॅक्टरची आहे दोन लाख ऐंशी हजार. समोर समोर आल्यानंतर ट्रॅक्टरची प्राइस कमी होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला तिसरा ट्रॅक्टर आहे महिंद्रा पाचशे पंचावन्न, दोन हजार दहाचं मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टिअरिंग, ऑइल ब्रेक आहे. पाठीमागील जर साईज बघितली ट्रॅक्टरची तीही चांगल्या कंडिशन मध्ये चौदा नऊ अठ्ठावीस आहे आणि ट्रॅक्टरचे पुढचे टायर जर बघितले मित्रांनो तर सहा सोळा आहे. हाही ट्रॅक्टर अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये आहे. एम एच बावीस मध्ये हा ट्रॅक्टर आहे. नक्की आहे मित्रांनो, ट्रॅक्टरची प्राइस दिलेली आहे तीन लाख साठ हजार. जेव्हा तुम्ही व्यवहार करा तर समोर समोर नक्की त्या ट्रॅक्टरची प्राइस कमी होणार आहे मित्रांनो. तर चौथा ट्रॅक्टर आपला आहे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर, दोन हजार तेराचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. ऑइल ब्रेक आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, साधा पंप आहे. किंमत तीन लाख साठ हजार दिले, समोर समोर नक्कीच कमी होणार आहे. त्याचबरोबर लोन सुविधा ही ट्रॅक्टरची अवेलेबल आहे. जर पाठीमागचे टायर बघितले मित्रांनो ते तेरा सहा अठ्ठावीस आहे आणि पुढचे टायर जर बघितले मित्रांनो तर सहा पॉईंट सहा आहे.
किंमत त्या ट्रॅक्टरची दिलेली आहे तीन लाख साठ हजार. समोर समोर आल्यानंतर नक्की तुमचा मान राखला जाणार आहे. आपला पुढचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो स्वराज सातशे पस्तीस. साधं स्टिअरिंग आहे, साधं ब्रेक आहे, किर्लोस्कर इंजिन आहे ट्रॅक्टरचा. अतिशय चांगला ट्रॅक्टर चालणार आहे, ॲव्हरेज चांगला आहे ट्रॅक्टरला. बघू शकता, जर पाठीमागचे टायर बघितले मित्रांनो तर बारा चार आहे आणि पुढचे टायर जर बघितले मित्रांनो तर सात सोळा आहे. ट्रॅक्टरची किंमत फक्त ना फक्त एक लाख तीस हजार लावलेली आहे. ट्रॅक्टरचे पेपर अतिशय क्लिअर आहेत. नक्की आहे मित्रांनो, समोर समोर नक्की तुमचा मान राखला जाणार आहे. त्याचबरोबर हा ट्रॅक्टर आहे, पण सध्या आता हा ट्रॅक्टरचे पेपर नाहीये. हे ट्रॅक्टरचे जेव्हा पेपर येतात तेव्हा सांगितलं जाणार आहे. आपला पुढचा ट्रॅक्टर आहे हा कुबोटा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, दोन हजार बावीस तेवीसचं मॉडेल आहे. मागील जर टायर बघितला ट्रॅक्टरचा तर आठ तीस वीस साईज आहे आणि पुढचा टायर जर बघितला मित्रांनो तर एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी आहे. ट्रॅक्टरची किंमत फक्त ना फक्त तीन लाख पन्नास हजार लावलेली आहे. जेव्हा तुम्ही समोर येताल नक्कीच कमी होणार आहे. डाऊन पेमेंट तुम्हाला ऐंशी ऐंशी हजार तुम्हाला करावं लागणार आहे. मित्रांनो, हे सगळे तुम्ही जे ट्रॅक्टर बघत आहात हे आता स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स या ठिकाणी आहे. या सगळ्या ट्रॅक्टरवरती लोन केलं जाणार आहे. बघू शकता, प्रत्येक ट्रॅक्टरची प्राइस कमी होणार आहे. पण जेव्हा तुम्ही निघणार आहे घरून तेव्हा कॉल करा आणि सगळ्या ट्रॅक्टरचे जो तुम्हाला ट्रॅक्टर पाहिजे ते मॉडेल सांगा, व्यवस्थित माहिती घ्या आणि नंतर या. जे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे, ज्यांना तुम्ही कॉल करणार आहेत, या ठिकाणी जे मालक आहेत गोसावी सर, त्यांना तुम्ही सगळं तुम्हाला ते सांगणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हीपी व्लॉग बारामती युट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.